छत्तीसगडी समाज बडग्या उत्सव मंडळ तर्फे आयोजित बडग्या शोभायात्रेचे स्वागत साखरकरवाडी मस्जिद कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी केले स्वागत. आज 3 सप्टेंबरला शहरभरात मारबत बडग्या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. छत्तीसगडी समाज बडग्या उत्सव मंडळ तर्फे आयोजित बडग्या शोभायात्रेचे स्वागत साखरकरवाडी मस्जिद कमिटीच्या पदाधिकारी यांनी 3 सप्टेंबरला सायंकाळी 7 वाजता भव्य स्वागत केले. विशेष म्हणजे या दरम्यान हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देण्यात आला. शेकडो समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
आपस में नफरत को दूर करना है, भाईचारगी को लाना है, हिंदू मुस्लिम एकता कायम करना है.